चला तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकूया. मला आवडते म्हणजे चिनी भाषेत वो श्विव्हान. यातील वो म्हणजे मी आणि श्विव्हान म्हणजे आवडते. वो श्विव्हान, I like minus. आता जर तुम्हाला काही आवडत नसेल तर वो बू श्विव्हान म्हणा. लक्षात ठेवा, बू म्हणजे नाही. वो बू श्विव्हान minus comma dot I don't like minus. एखाद्या विषयावर तुमचे मत व्यक्त करण्यासाठी वो रेनवेई म्हणजे माझ्या मते हा शब्दप्रयोग वापरा. वो रेनवेई comma आ dot in my opinion मला वाटतेसाठी वो जुएदे हा सुंदर शब्दप्रयोग वापरता येतो. तो थोडा अधिक नम्र आहे. वो जुएदे हेन how I think minus is very good. आता थोडं पुढे जाऊन आपण दोन गोष्टींची तुलना कशी करायची ते पाहूया. मला वजापेक्षा वजा जास्त आवडते म्हणण्यासाठी वो बिजाओ श्विफान वजा बी मजा असे म्हणावे. वो बिजाओ श्विफान वजा बी मजा dot comma I prefer minus to minus. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत मत आणि आवड व्यक्त करायला शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही रंजक गोष्टी शिकू. तयार रहा.